नमस्कार, मी प्रवीण पाटील. Live Trendमध्ये आपलं स्वागत आहे. Live Trend आत्ता महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधत आहे. याच मालिकेत आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक नऊ मधून इच्छुक असलेले उमेदवार संतोष पाटील. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, स्वागत आहे. अ, काय सांगाल, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उत्सुक आहात?
जय जिजाऊ, जय शिवराय. लोकशाहीचा कणा असलेल्या मतदार राजाला माझा मानाचा मुजरा करतो. मी प्रभाग क्रमांक नऊ मधनं उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. मागील पंचवार्षिकलाही माझ्या सौभाग्यवती मिसेस प्रभाग नऊ मधूनच शिवसेनेकडनं निवडणूक लढल्या होत्या. काही ठराविक मतांनी आम्ही पराभूत झालो होतो, पण आम्ही मतदारसंघाशी कुठल्याही प्रकारची नाळ तोडली नाही. गेल्या वीस वर्षापासून प्रभागाच्या प्रभाग क्रमांक आठ असेल, प्रभाग क्रमांक नऊ असेल, याच्यात आम्ही सातत्याने सर्व गणपती उत्सव असतील, दुर्गादेवी असतील, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल, आरोग्य शिबिराचा कार्यक्रम असेल, स-, साफसफाईचा कार्यक्रम असेल, सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही नेहमी सक्रिय राहिलो आणि तेव्हापासून आम्ही जनतेच्या सगळ्या मतदार राजांच्या सेवेत आजपर्यंत नियमितपणे काम करीत आहे.
अ, मागच्या वेळेस अ, किती फरकाने हे झालं होतं तुमचं पराभव?
मागच्या वेळेस माझ्या सौभाग्यवती सौ कल्पनाताई संतोष पाटील ह्या शिवसेनेकडनं यांनी प्रभाग आठ मध्ये उमेदवारी केली होती. जो प्रभाग क्रमांक आठ होता तो आता प्रभाग क्रमांक नऊ झालेला आहे आणि आम्ही दोनशे पस्तीस ते चाळीस मतांनी आम्ही पराभूत झालो होतो आणि प्रभागात नंबर दोनचं सर्वात जास्त पराभूत उमेदवारांमध्ये सर्वात जास्त मतदान आम्हाला होतं.
अ, पण असे कुठले मुद्दे वाटतायत आपल्याला संतोष भाऊ की अ, आत्ता ते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत यायचे?
पण आता विषय असा आहे की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून अगर न-, अनेक नगरसेवक त्या प्रभागात प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निवडून आलेले आहे. पण प्रभाग क्रमांक नऊचा सर्वात मोठा जर खरा विषय असेल तर तो कचरा फॅक्टरी. त्या कचरा फॅक्टरीच्या सर्व दुर्गंधी आणि धुरामुळे एक तो कचरा पेटवल्यावर एवढी मोठी दुर्गंधी आणि धूर त्या प-, परिसरात पसरतो. त्या परिसरात राहणारे सर्व आपले मतदार राजे, लहान मोठे बालक, प्रत्येका, प्रत्येकाच्या, म-, प्रत्येकाचा मूलबाळ आहे, प्रत्येकाला एक आपल्या जीवापेक्षा प्यारं असतं आणि त्यांच्यावर इतक्या दिवसापासून हा त्रास ते सहन करताय. त्या, त्या कचरा फॅक्टरीच्या स्थलांतरितसाठी मी सर्वात पहिलं प्राधान्य प्रभाग क्रमांक नऊ साठी देणार आहे. दुसरा विषय असा, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ज्या ओपन प्लेस असतील त्या ओपन प्लेसमध्ये मी जे शैक्षणिक संस्थेत, अ, शिक्षण घेत आहे, जे हुशार विद्यार्थी आहे, त्यांना कुठलीही सुविधा नसते, अशा विद्यार्थ्यांसाठी मी त्या ओपन प्लेसमध्ये एक लायब्ररी चालू करेल आणि त्यांना त्या विद्यार्थ्यांना तिथं रात्र रात्री दहा वाजेपर्यंत अभ्यास करता येईल. सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत ती लायब्ररी चालवता येईल. या अशा पद्धतीने मी त्याचं नियोजन करेल. आणि त्याचप्रमाणे जे जेवढेही ओपन प्लेस असतील तेवढ्या ओपन प्लेसमध्ये ज्यांचं डेव्हलपमेंट थांबलेलं असेल ते डेव्हलपमेंट करण्याचा मी प्रयत्न करेल. आज पाहतो बरेचसे बऱ्याचशा कॉलन्या आहेत तिथं मी मागच्या वेळी निवडणुकीच्या वेळेस खूप फिरलो. अत्यंत वाईट अशी अवस्था आहे की ते लोक तिथं राहायला दहा दहा पंधरा पंधरा होऊन गेले, पण त्या तिथं त्यांना गटारी नाही, त्यांना रस्त्यांचे कामं नाही, तिथं काही ठिकाणी लाईटांची सुविधा नाही. अत्यंत बिकट परिस्थिती आहे. गेल्यानंतर बिचाऱ्यांचा आक्रोश आपल्याला पाहिला जात नाही. आणि पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून जे नगरसेवक निवडून आलेले आहे त्यांनी ह्या गोष्टीची खरोखरच दखल घेतली गेली पाहिजे. लोकांचा आता विजन आहे, लोकांचा एक आक्रोश आहे की आम्हाला नवीन आणि काम करणारे चेहरे पाहिजे. त्यांच्यासाठी आम्ही पोट तिडकीने काम करू आणि पोट तिडकीने सगळ्यांना मतदानाला घेऊन जाऊ आणि समोरच्या उमेदवाराला विजयी करण्याचा आम्ही शंभर टक्का प्रयत्न करतो. लोकांची गावी आहे.
अ, पण आत्ता अ, नेमकं अ, आपण जर बघितलं तर ह्या निवडणुकीमध्ये म- अनेक पक्षांमध्ये इन्कमिंग झालेलं आहे. तर तुम्ही जुने अ, एक अ, जे राजकीय पदाधिकारी म्हणून याकडे कसं बघता?
अत्यंत काच आहे, आता प्रत्येक जण सत्ताधारी पार्टीत जाण्याचा प्रयत्न करतो, सत्ताधारी पक्षाकडे जाण्याचा प्रयत्न करतो, पण लोक नगरपालिका झाली, ग्रामपंचायत झाली, जिल्हा परिषद झाली, ही निवडणूक माणसाच्या कर्तृत्वावर आणि चेहऱ्यावर निवडली जाते. माणस माणसाचं कर्तृत्व कसं आहे, माणूस कसा आहे, त्याचं वागणं कसं आहे, त्याचं सिनियरपणा काय आहे, तो लोकांमध्ये कुठल्या पद्धतीने वागतो, त्याचे हावभाव काय आहे, याच्यावर पन्नास टक्के निवडणूक राहते आणि पन्नास टक्के निवडणूक ही पक्षावर लढवली जाते.
मग आता आपला जनसंपर्क कसा आहे मतदारांशी, तुम्ही मागच्या वेळेपासून आतापर्यंत?
मी गेल्या वीस वर्षापासून ह्या प्रभागात सतत जनसंपर्क ठेवून आहे. प्रत्येकाच्या सुखादुःखात, लग्ना कार्यात, प्रत्येक गोष्टीत मी नेहमी सक्रिय असतो आणि प्रत्येकाच्या कुठल्याही कोणाचाही फो फोन आला की कुठेही कुठलंही काही त्याचं काम अटकलं तर त्याच्यासाठी मला फोन आला तर मी तात्परतेने त्याच्यासाठी धावत जातो.
आमच्या माध्यमातून आपण मतदारांना काय आवाहन कराल की ज्यांनी अ, म्हणजे अ, आपल्याला अ, का निवडून द्यावं?
आपल्या ट्रेडच्या माध्यमातून मी सर्व मतदार राजांना एवढंच आव्हान करतो की आपण विवेकबुद्धीने विवेकबुद्धीने सगळ्यांना मतदान करायचं. जो उमेदवार चांगल्यापैकी असेल, ज्याचा ज्याची कोरी पाटी असेल, त्याला कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही त्याच्यावर काही गुंडागिर्दी वगैरे असं कुठल्याही प्रकारचा काही विषय नसेल, अशा चांगल्या सुद्धा उमेदवाराला आपण नवीन चेहऱ्याला निवडून द्यावा आणि आपल्या कामात काम त्याच्याकडनं हक्काने करून घ्यावं, एवढंच मी त्यांना विनंती करेल.
तर हे होते प्रभाग क्रमांक नऊचे अ, इच्छुक उमेदवार संतोष पाटील, यांनी सांगितलं की गेल्या वीस वर्षापासून मी अ, राजकारण, समाजकारण करत आहे. मग वा- माझ्या अ, समोर जे मुख्य आव्हान आहे ते म्हणजे कचरा फॅक्टरीचं, जो गार्बेज फॅक्टरी आहे, कचरा फॅक्टरीचं प्रचंड प्रदूषण होतं, त्याचं विल्हेवाट लावणे, त्या प्रश्नाला मार्गी लावणे हे माझं पहिलं प्राधान्य असणार आहे. मग अ, मतदारांची आता मागच्या पराभवानंतर आतापर्यंत मी मतदारांशी संपर्क ठेवून आहे. मग त्यांचे लग्नकार्य असो, कुठले धार्मिक कार्यक्रम असो अ, किंवा प्रभागातील काही समस्या असो, या समस्यांसाठी मी पाठपुरावा करतच असतो आणि मला विश्वास आहे की त्यामुळे मी या मतदानाला सामोरं जाऊ शकतो, मतदार मला कौल देतील. Praveen Patil, live trend news, Jalgaon.